लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. सुरेश भटांची कविता ही बोलावीसे वाटते, कारण आज मीरा भाईंदर शहरांसाठी आज सोमवारचा दिवस हा खरंच एक मोठा भाग्याचा दिवस ठरला. माझा महाराष्ट्र आदर करतो, माझा महाराष्ट्र जो अनादर करतो त्याला ठोकतो सुद्धा. माझ्या महाराष्ट्राची शिकवण मराठी भाषा ही जेवढी सोपी आणि साधी ही कुठलीच भाषा नाही. अगदी त्याचंच एक उदाहरण बरावं की आपण आज पेणकरपाड्यामध्ये ह्या शाळेमध्ये आहोत. या शाळेमध्ये आज ठाकरेंच्या मार्फत जे मनसे आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्फत अमराठी लोकांसाठी मराठी शिकवणी वर्ग भरवण्यात आले होते. खूप मोठ्या संख्येने इथे अमराठी लोक जे आहे, ज्यांना मराठीवरती प्रेम आहे, ज्यांना मराठी भाषा शिकायची आहे, अशा लोकांनी ह्या क्लासेसमध्ये या शिकवणी वर्गामध्ये आज उपस्थिती दर्शवली. आज अक्षरशः त्यांच्याशी बोलताना असं जाणवलं की त्यांना खरंच मराठी शिकायची आहे. कुठेतरी अमराठी आणि मराठीमध्ये वाद घालण्याचं काम हे राजकारणी करत असताना सर्वसामान्य ज्यांना मराठीवरती प्रेम आहे पण त्यांना मराठी बोलता येत नाही, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. नक्कीच मीरा भाईंदर शहरामध्ये हा नवीन एक पायंडा रचत आहे. काही दिवसापासून मराठी आणि हिंदीच्या वादावरती आणि ज्या वाद करणारा जे राजकारणी लोक आहेत त्यांनाही फार मोठी चपराक आहे. नक्की इथे शिकवणीसाठी आलेले अमराठी लोकांचं म्हणणं तरी काय, ज्यांनी हे आयोजन केलं होतं, जे मनसेचे शहर अध्यक्ष संदीप राणे आणि जे उबाठा गटाचे दीपेश गावंड, त्यांचं तरी म्हणणं काय आणि ह्या अमराठी लोकांना जे शिक्षक शिकवत आहेत त्यांचं पण नक्की म्हणणं तरी काय, आपण जाणून घेऊ.
भूमिका आमची हीच आहे की तुम्ही बघत असाल, या थोड्या दिवसापूर्वी व्यापारी लोकांनी जो मोर्चा काढलेला, कळलं की नाही, तो मराठीच्या विरोधात काढलेला. आणि तुम्ही बघत असाल या ठिकाणी परप्रांतीय या ठिकाणी मराठी येत नाही, तर आम्ही मराठी संस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती हे जपण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि जे परप्रांतीयांना येत नाही, आज त्यांना मराठीबद्दल आदर आहे, मराठीबद्दल प्रेम आहे, महाराष्ट्राबद्दल प्रेम आहे, पण मराठी बोलू शकत नाही, त्यांच्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो आहे. तर आम्ही उबाठा आणि आम्ही दोघं पक्ष महाराष्ट्र निर्माण सेना यांनी आम्ही विचार केला की कुठे ना कुठे चांगला संदेश जायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टायमाला मराठी माणूस मारतो, मराठी माणूस द्वेष करण्याचं जे त्यांच्या डोक्यामध्ये जे काही नेते लोक जे भरवत आहेत ना, ते उतरवण्याचं काम आम्ही करतो आहे. त्यामुळे मराठी माणसांनी त्यांना शिकवण्याची भूमिका घेतली की तुमच्याकडे समजा एक 30-40 माणूस आला की त्याला तुम्ही भाऊ बोला, वयस्कर काका आले, सफेद केसवाले का आजी आली त्यांना आजी बोला, आजोबा बोला, बंधू बघा बोला, अशा म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत. महाराष्ट्र जय महाराष्ट्र बोला, म म्हणजे मराठीचा, म म्हणजे महाराष्ट्राचा, हे शब्द शिकवणं फार गरजेचं आहे. आम्ही अबकडापासून सुरुवात नाही करत आहे, कारण त्यांच्या आता सगळे जे आमच्याकडे आले ते 30च्या वरची जे आहेत, त्यामुळे आतापासून आम्ही अ ब क ड शिकवलं आम्हाला 10 वर्ष लागतील. तर आता काळाची गरज जी आहे ना, जे माणसाला प्रेझेंटेशन असतं, आल्याबरोबर त्याला म्हणजे जय महाराष्ट्र बोलणं, नमस्कार बोलणं, की काका, काकी, माई, अक्का ह्या ज्या गोष्टी, ज्या marathi शब्द आहेत ना, ह्या गोष्टी समजावणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही तो प्रामाणिक प्रयत्न करतोय महाराष्ट्र सेनेतर्फे, त्यासाठी या क्लासेस ठेवण्यात आलेले.
ही कार्यशाळा एका दिवसाची असेल की याच्या पुढेही चालू राहील?
प्रत्येक दिवशी तुम्हाला बघा या ठिकाणी आमचे दीपेश गावंड साहेब आहेत, यांना आम्ही विनंती केली की तुमच्या इथे क्लास भेटेल का, त्यांनी फार मोठा मन दाखवून त्यांनी आम्हाला क्लासेस दिलेले आहेत. तर आम्ही दर आठवड्याला आम्ही आता ही तर पहिली बॅच आहे, ह्याच्यानंतर आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही बघा क्लासेस या ठिकाणी घेणार. मी दीपेश सावंत साहेबांना विनंती केली आहे की तुमचे क्लासेस आम्हाला थोडे ते कमी एक महिना तरी आम्हाला द्या, जेणेकरून आम्हाला आपण तिथे त्या ठिकाणी क्लासेस घेऊ. फार मोठं मन दाखवून त्यांनी आम्हाला क्लासेस दिलेले आहे, तर त्या ठिकाणी शिकवणी चालू होणार आहे.
त्या दिवशी जो मराठी लोकांचा आपला जो मोर्चा झाला, marathi लोकांचा जो मोर्चा झाला, त्यात भरपूर बहुसंख्य मारवाड्यांची मागणी होती आणि इतर ठिकाणं समाज माध्यमातून कळलं की आम्हाला शिकवा, आम्हाला शिकवायची तयारी आहे, तुम्ही शिकवणी उघडा, आम्ही शिकतो, मारता कशाला, आम्हाला शिकवा मग आम्ही बोलू. तर त्याच हेतूने आज हा आम्ही निर्णय घेतला किंवा त्यांनी आम्हाला सुचवलं की आपण हा असं काहीतरी उपक्रम करूया, जेणेकरून हे जे परप्रांतीय जे बोलतात आम्हाला येत नाही, आम्हाला शिकवा, मग त्यांना आता कारण नाही देता येणार. आता आम्ही हे जे सुरू केलं आहे marathi शिकवणी जी चालू केली ठाकरे marathi शिकवणी, हे आता सदैव कायमचं चालू राहणार आहे. जे इंटरेस्टेड इच्छुक असतील त्यांनी नक्की या, एनरोल करा, आमच्याकडे या, शिका. उत्तम दर्जाचे शिक्षक, marathi शिक्षक तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करू आणि पुढचे जो शिक्षण असेल मराठीचं तुम्ही घ्या. बेसिक बोली भाषा कशी बोलायची, अ ब क नाही, बेसिक बोली भाषा, इडली मोजा वगैरे हे सगळे आम्ही नाटकं नोटंकी करणार नाही. बेसिक बोली भाषा कशी बोलायची ह्याबद्दल आम्ही ट्रेनिंग देणार आहे.
हां, नमस्कार नमस्कार. प्रथमतः आलेल्या सर्वांचंच हार्दिक स्वागत आहे, कारण ह्या वर्गात हा marathi कार्यशाळा वर्ग आहे. या ठिकाणी ज्यांना marathi येत नाही असे व्यक्ती या ठिकाणी आले आणि ते स्वयंप्रेरणेने उत्स्फूर्ततेने आलेले आहेत. तुम्ही बघितले त्यांच्या चेहऱ्यावर एक थोडंसं लावा, तुम्ही किती चेहऱ्यावर प्रसन्नता आहे त्यांची, म्हणजे याचा अर्थ त्यांना marathi शिकण्याबद्दल उत्सुकता आहे, आपुलकी आहे त्यांना. आणि हे कुठली बघा, कुठलीही भाषा असू दे, आपल्या भारतातल्या ज्या सर्व भाषा आहेत त्या सर्व भाषा खूप अगदी सुंदर आहेत. सर्व भाषांचा आपण आदर करतोच, नाही असं नाही. पण समजा मी इनकेस कुठं बाहेर गेलो असेल आणि तिथली भाषा जर मी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्या लोकांना वाटेल की आपलाच व्यक्ती आहे, ही त्याच्याबद्दल आपुलकी भावना निर्माण होते. म्हणून भाषा हे दोन व्यक्तींना किंवा दोघांना जवळ आणण्यासाठी एक सुंदर असं माध्यम आहे. म्हणून आपण त्या भाषेचा आदर केला पाहिजे. आपण जिथेही जातो त्या त्या भाषेचा आदर करणं गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ या ठिकाणी marathi आहे, कोणाला marathi येत नसेल तर marathi बोलत असेल, आपल्याला काय वाटलं की ही आपलीच व्यक्ती आपल्याशी marathi बोलण्याचा प्रयत्न करतोय, आणि जरी ज्याला येत नसेल त्यांनी मात्र प्रयत्न करणं गरजेचं आहे. मग तोडकी मोडकी जरी भाषा बोलत असतील तरीसुद्धा त्याचा बोलण्याचा प्रयत्न हा सुद्धा एक सहानुभूतीचा भाग असतो, म्हणजे प्रयत्न करतोय हे फार महत्त्वाचं आहे, प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून हां हां यस यस हां, आम्ही आता चालूच ठेवणार आहे.
आजपासून तुम्ही शाळा सुरू केली, किती दिवस हे?
आता का स्वयंप्रेरणेने ते सगळे आलेले आहेत आणि आता त्यांनी आम्हाला सांगितलं काही लोकांनी की अजून काही बरेचसे लोक यायला तयार आहेत म्हणाले, बरेचसे लोक यायला तयार असे ते स्वतःहून बोलतायत, आम्हाला सगळ्यांना यायचं आहे आणि आम्हाला शिकायचं आहे. म्हणजे एवढे त्यांच्या म्हणजे marathi शिकण्याबद्दलचं आपुलकी आणि प्रेम आहे त्यांना. ते अशा लोकांनी शिकलं तर काय हरकत नाही. जे तोडकं मोडकं येत असेल ते स्वतः प्रयत्न करणार. त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता लक्षात येते, त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून असं वाटते की त्यांना खूप उत्स्फूर्तपणे येण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून या सर्वांचं पुनश्च त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी, मी त्यांना ती काही प्रश्न विचारले त्यांना आणि त्यांनी कधी अशी बघितली, अशी प्रश्न विचार त्यांनी सगळ्यांनी वाचून दाखवलं मला, म्हणजे खूप चांगला प्रयत्न ते करतायत. ते तरी तोडकमोड ते प्रयत्न करतायत, हे महत्त्वाचे. त्यांना सांगितलं हिंदी आणि मराठी खूप मिळतं जुळतं आहे, खूप असं कठीण नाही आहे, म्हणून तुम्ही प्रयत्न करा आणि प्रयत्न केल्याने कुठलीही गोष्ट अवघड नाही. अपयशी जरी आलं असेल तर अपयशी यशाची पहिली पायरी असते, म्हणून आपण चुकलं असेल तरी तिथं सुरुवात करणं आणि प्रयत्न करणं आपलं काम आहे. त्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आहे आणि त्यांचं स्वागत आम्ही केलंच आहे. तर पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना या भाषा शिकण्यासाठी मराठी त्यांचं welcome त्यांचं.
मेरा नाम नासिर कुरैशी है.
क्या करते हो आप? मीरा भाईंदर में कब से रहते हो और अब मराठी सीखने आए, क्या बोलेंगे?
मैं अपना स्काई मैनर में जॉब करता हूँ. मैं कब से चाहता हूँ मराठी सीखने के लिए, मैं आया हूँ अपने दिल से सीखने के लिए यहाँ. मेरे को कोई जोर ज़बरदस्ती किसी ने नहीं की है. मेरे को प्यार से कोई भी बोलता है ये कुछ चीज़ सीखना है तो मैं वो चीज़ प्यार से एकदम लगन से सीखता हूँ और कोई उस पर देव नहीं है. मेरे को दिल से कोई भी काम अच्छा कर लगता है करने के लिए.
मीरा भाईंदर में कब से रहते हो?
मीरा भाईंदर में मैं 92 से सर यहाँ.
अभी जो मराठी को लेकर भाषावाद हुआ है, उसके बाद आपको ऐसा लगता है कि मराठी सीखना जरूरी है?
ज़रूरी है सीखना है, ज़रूरी है. मैं ये नहीं बोलता नहीं सीखना चाहिए, ज़रूरी है इसको सीखना चाहिए कि जोर ज़बरदस्ती करके नहीं. अभी तो मैं यहाँ दिल से आया हूँ, मैं मुसलमान हूँ, मैं यहाँ दिल से आया या दिल से बुला रहे हैं, मैं दिल से आया सीखने के लिए, क्योंकि मेरे को सीखना चाहिए. कि मराठी महाराष्ट्र में हम रह रहे हो, मराठी नहीं आया इसका वे नहीं होना चाहिए, गलत चीज़ है वो. लेकिन इसको मार के ज़बरदस्ती करके वो नहीं करना चाहिए. उनको प्यार से बोलना चाहिए, सर आप आइए, आपको नहीं आ रही, हम आपको सिखा रहे हैं मराठी, उसका विरोध होना चाहिए.
आगे भी आप क्लासेस?
मैं भी रोज़ क्लास में और सीख रहा हूँ, मैं आ रहा हूँ, मैं सीख रहा हूँ और मेरे को उम्मीद है मैं सीख पाऊंगा.
मराठी सीखने के लिए आया हूँ सर.
कैसा लगा पहले?
बहुत अच्छा लगा. मराठी अपना ही भाषा है, बहुत प्यार है मराठी भाषा से और मैं सीखने आया हूँ और सीखते हुए बहुत अच्छा भी लगा और बहुत कुछ सीख के भी जा रहा हूँ और पहले से भी सीखा हूँ, क्योंकि मेरे को मन करता है सीखने के लिए. महाराष्ट्र में रहता हूँ, महाराष्ट्र में कमाता हूँ, मेरा स्वाभिमान करता है कि मैं मराठी में बोलूँ और बहुत ललच है सीखने के लिए, सच्ची दिल से.
अभी तक आपको जितनी मराठी आती है, आज देखने के बाद लगता है आपको और सीखना चाहिए?
हाँ, बहुत सारे लोग को अच्छा लगेगा. जो मराठी सीखेंगे ना, उनको खुद प्यार होगा मराठी से. जो मराठी नहीं सीखते उनको शायद डर लग सकता है कि मराठी एक अलग भाषा है, ये है, लेकिन जो मराठी को समझेंगे ना, उनको प्यार होने लगेगा मराठी से. मराठी वो चीज़ है.